इंदिरा अय कुठं चालली हो एवढ्या रातच्यानं? आता चालली आणि आता अजून कुठं चालली जेवली खाली ना? वाटलंच होतं माय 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 मागावरच राहते का, मी मा पायतीवरच राहते काय आता काय. अ इंदिरा इंदिरा कुठे चालली व, कुठे चालली म्हणतो? आता झोपत नाही का आता? आता कुठे चालली अजून तिकडे फिरणं फिरणं फिरणं? हं? काय होय व माय, कुठं चालली कुठं चालली टोकत राहतं, कुठं जाईन मी आता ह्या वयामध्ये अर्ध्या वयामध्ये का मी पाहून चालली जाईन काय? कुठं चालली कुठं चालली करत राहतं, तर जात असताना कामानिमित्तच जातो ना, पाहतच राहतो पाहतच राहतो कुठं जाते काय जाते काय करते, काही चुकीचं नाही करणार मी, एवढं लक्षात ठेव माय. अहो इंदिरा तसं नाही हो, चुकीचं करशील म्हणूनच जातो असं थोडी आहे. म्हणलं आता रात रात झाली, दिवसभराची तर ठेल्याहून आली ना बस हिंडूनच राहिली, इकडे जाय तिकडे जा, आता जेवली आता झोप ना जराशी, आता उद्या अजून ठेल्यावर जावं लागते तुले, मग उद्या तू उठत नाही लवकर, मग म्हणून म्हणतो आता आता कायले चालली आता तिकडे, काही काम आहे काय? काही काम असेल तर जाय, नाही तर मग बिनकामाचीच कायले जातं? काम आहे म्हणूनच जातो, बिनकामाची मी नाही जात माय. काय काम आहे सांग मला, नाही चल मी बी येतो सांग, काय काम आहे असं कोणतं महत्वाचं काम आहे तुले तर? हो माय माय आता काय करू बाबा, काय नाही ते पोट्ट नाही आलं आहे का ते रीती ते आपल्या मुन्नीच्या घरी, त्याला समजावायला जातो, त्याला म्हणतो चल जाय रे बाबू इथं नांदी लागू नको असं तसं समजावतो ते ब्रेंडा म्हणे, म्हणून थोडंसं समजावून पाहतो त्याला. तो त्याच्या मायचं नाही ऐकून राहिला, त्याच्या मावशीचं नाही ऐकत, तू ऐकन का तो? हा शामराव किती बोलून राहिला, ते मुन्नी बोलून राहिली, त्याचं नाही ऐकत, तो ऐकन का तो? तू कोणी मोठी कोणती पंतप्रधान लागली का? का तू ऐकन तो चालला जाईन? माय तू कोणी उलटी सीधी बोलू नको, पंतप्रधान लागली काय हे लागली काय ते लागली काय, मी थोडीशी त्याला समजावून पाहतो, मी समजावून तर ठीक बातच येऊन जातो थोडस. आता ते ब्रेंडानं म्हणलं म्हणून गाडी करे ते केवलवाने म्हणे समजावं इंदिरा करव काय अशी तशी करे ते, म्हणून थोडीशी बोलून पाहतो त्याच्यासोबत काय म्हणते आणि काय नाही. तो काय बोलतो तू, तू ह्या प्रकरणात पडतच काहून? काय रे तरी मांगल्या वेळच नाही का शामरावनं कसं तू हाकलपट्टी केली होती, चल जाय म्हणे इथं म्हणे का नाही, आता अजून त्याच्याच अंगणात उभा आहे ते पोट्टा, तिथं जाशील तर अजून काय म्हणून ते शामराव मुन्नी काय म्हणून ते लोक काय इंदिरा यायच्या चिकून आहे म्हणून, ह्या पोट्ट्याच्या चिकून आहे म्हणून याले अजून फडकवते म्हणून, असं नाही म्हणून काय गावगाड्यात राहावं लागते? हं? काय नाही म्हणत ना माय, मी बातच जातो त्याला बोलतो त्याच्या संग काय आहे काय नाही तर. थांब ना तू, जाय बापा, तू तशी ऐकशील नाही, जा करता मनाचं कर काय करता तर जा. हा तू शांत राह तू, मी बरोबर करतो, मी जे करतो ते, तू शांत जा, जा जा झोपून जा चुपचाप. हो लवकर येतो, हिंडत नको बसतो तिकडे अजून. हो येतो मी, लवकर येतो, जा तू झोपून राह. हाय हा पोरा.
कोण कोण आहे? कोण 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 होय?
घाबरू नको, मी होय त्या मावशीची मैत्रीण, ब्रेंडाची मैत्रीण होय मी. तर तिनं सांगितलं मला जाता जाता, मला सांगून गेली, तू मम्मी बी मला सांगून गेली का समजावजा म्हणे, समजावतो म्हणे इंदिरा, ब्रेंडा म्हणे समजावतो म्हणे इंदिरा त्याला म्हणे, म्हणून तुला समजावायला आली मी.
काय मावशी, कशाबद्दल कशाबद्दल समजावता मला? मला काही समजावाची गरज नाही तुमची. मी स्वतःला स्वतः समजावून घेतला. आता मला समजावाची कोणाच्याच समजावाची मला गरज नाही बिलकुल.
काय मला करणं आहे, माझ्या मनात काय आहे मला सगळं माहीत आहे, सगळं समजतं मला, सगळं समजून चुकलं आम्ही, सगळं समजलंय, समजावलं मी, सगळं समजावलं मी स्वतःच्या मनाने.
काय समजावलं आणि काय नाही, काय तरी हे फालतू धंदे करून राहिला तू. त्या शामराव भाऊले ओळखलं का? कसा आहे तो माणूस? राहते राहते ना गुस्सा गिस्सा आला म्हणजे का नाही आता हे खटियाच उभी करून टाकन, लात मारू मारू तुला हाकलन. आता मग हाकलल्यापेक्षा स्वतः चालला जाय ना. आता चालला जाय बरं, बिलकुल बिलकुल चालला जाय, इथं थांबू नको आणि त्या पोरीच्या मागं लागू नको. तिला तिचं शिक्षण होऊ दे, तिचं शिक्षण तिला महत्वाचं आहे. तिच्या पायावर तिला उभं व्हायचं आहे. तू तिच्या शिक्षणात काऊन मनात टेम्प घालून राहिला बिलकुल?
मी म्हणतो काय तिले शिक्षण बंद ठेव, लग्न झाल्यानंतर बी शिक्षण सुरू ठेवता येते, ठेवताच येते ना, फक्त तुम्ही संबंध जोडून ठेवा असा म्हणतो मी. म्हणतो का तिले डायरेक्ट शिक्षण सोडून दे चाल मा संग, असा तर मी म्हणत नाही. नाही तर मला नेवाचं असलं असतं मी रातच्या राती तिले पडून घेऊन गेलो असतो, पण मला तसं करायचं नाही. मला तिच्या आई वडिलाची संमती पाहिजे. तिच्या आई वडिलाले मी तिच्या आई वडिलांच्या संमतीशिवाय मी तिच्याशी लग्न करणार नाही. हा मा पक्का निर्णय आहे. तिच्या आई वडिलांनी संमती द्यावी आणि बस लग्न करून द्यावं, आणि मग तिच्या पुढच्या शिक्षणाचं मी बघतो.
तुला भेटत नाही का पोरी? एवढा साजरा गोजरा दिसतो तू हिरो आणि तरी तुले पोरी भेटत नाही का? आमच्या गावातल्या पोरीच्या मागं लागला, भेटत नाही का तुले? तिकडे तुझ्या अमेरिकेमध्ये लय मोठ्या पोरी असन, गोऱ्या गोऱ्या आहे ना तिकडे, जाय ना तिकडची एखादी मागून घे. काय लय हिच्या नादी लागला, हिच्या मागं लागला तू? फालतू पायावर हिरा कुऱ्हाड मारून घेऊन राहिला काहीतरी. तो माणूस नाही म्हणते, त्याचे मायबाप नाही म्हणते, ते पोरगे सुद्धा नाही म्हणते, तर तू काऊन जबरदस्ती करून राहिला म्हणतो, असं माय म्हणण्याचा अर्थ.
मावशी सांगतो तुम्हाला आता, मुली भरपूर आहे माझ्यासाठी, मुली भरपूर आहे. मी आता जर म्हटलं ना मम्मीला, मम्मी मला लग्न करायचं आहे, उद्या मला लग्न करून देते मम्मी. पोरी भरपूर आहे आणि पोरी भेटतेतही मला.
पण काय?
पण कल्याणीनं जेव्हा फेसबुकवर माझ्यासोबत बोलली, गोष्ट केली, मी ओळखत नव्हतो तिला, ती पण ओळखत नव्हती. कोण्या दुसऱ्या हिरोईनीचे फोटो तिने ठेवले होते, मला ती खूप आवडून गेली. ठीक आहे, फोटोवरून मला ती आवडली आणि मग तिच्या बोलण्यावरून, तिची चॅटिंग, मग धीरे धीरे मी कॉल करायला लागलो. कॉलवरून मला ती एवढी आवडली, एवढी आवडली की अमेरिकेत पण तिच्यासारखी मुलगी मला भेटणार नाही असं मला वाटू लागलं. आणि
आणि जेव्हा मग इथं येऊन पाहिला तू ना, ते तुला डोंबडी दिसली तर चालला गेला तिला नाकारून. हा, you cheat मी असं म्हणला होता ना. याचा अर्थ असाच आहे ना का तू तिच्या रंगरूपावरच प्रेम केला होता. हा, ते हिरोईनीचे फोटो पाहून प्रेम केला होता, तिच्या रूपावर प्रेम नाही केला तू ना. मग आता काय तिच्या मागं लागला अशी म्हणतो मी. तेव्हा तू नाकारून गेला एवढ्या लोकांच्या समोर, त्या पोरीला नाकारला तू ना. तो मावशी काही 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 बाई बोलली, मग आता काय तिच्या मागं लागला आता?
ठीक आहे, चुकी माझी झाली मावशी, ठीक आहे. मी जेव्हा तिला तिचा रंग पाहून मी तिला नाकारलं, एकदम माझं जे असते ना एक्सप्रेशन, माझं एक्सप्रेशन ते जसं एकदम मी तिला बघितलं तेव्हा मला तिचा खूप राग आला की हिने स्वतःचं रूप का नाही दाखवलं.
ठीक आहे, तेव्हा मला तिचा राग आला, त्या रागाभरात मी तिला नाकारलं, मी तिला बोललो आणि नंतर जेव्हा मी गेलो तर माझ्या मनात तीच होती. मी तिला जरी इथून नाकारून गेलो तरी पण माझ्या मनात होती ती. मी काय म्हटलं, मी असं म्हटलं नाही की तू तुझं रंगरूप का नाही दाखवलं. मी तिला म्हटलं की तू चीट केलं माझ्यासोबत, तू तुझं रंगरूप दाखवलं असतं तर कदाचित मी प्रेम पण केलं असतं. का तुझ्या बोलण्यावर, तुझ्या स्वभावावर मी प्रेम पण केलं असतं जर तुझं तू खरं रूप दाखवलं असतं तर. पण तिने असं केलं नाही. तिला वाटलं की ती ब्लॅक आहे तर कोणी तिला पसंत करणार नाही. पण तिला काय माहिती की कोणी कोणाच्या मनावर एकदम राज करू शकते. तिने माझ्या मनावर राज केलं, तर आता मी तिला सोडणार नाही. आणि मग जेव्हा मी फोटो बघितला नव्हता तिचा, मी तिला नाकारून गेलो, मला खूप राग आला, खूप मी हताश झालो, खूप दुःखी झालो की एका मुलीने मला चीट केलं, एका मुलीने मला हरवलं, मला एका मुलीने मला फसवलं, असं करून मला माझीच घीण येत होती. खूप राग आला आणि मी चालला गेलो. नंतर मला तीच दिसायची, तीच तीच म्हणजे माझ्या स्वप्नात यायची, माझ्या मनात तीच होती. तर मी लगेच अजून निघालो. आता काही पण हो, काळी असो, ब्लॅक असो, कशी असो, मी तिच्याशीच लग्न करणार इथे म्हणून आलो. मग मी इथे पुन्हा आलो तर मग तिच्या काय केलं तिने माहिती नाही, तर गोरी हो झाली. मग माझी काय गलती मावशी, सांगा तुम्ही.
आता काय बोलू बाबा मी, तुझी गलती तर आहेच नाही, गलती तर त्या पोरीचीच आहे. कायले तिनं असं करायला पाहिजे? मग आता पण तिचा बाप नाही म्हणते तर मग आता काय करतात? हा नाही म्हणते तर मग जबरदस्ती नेतं का, पाहून नेतं का?
नाही नाही मावशी, नाही, कधीच नाही. माझ्या संस्कारात आहेच नाही हे सगळं. मी तिला पडून तर नेणारच नाही. मी तिला कन्व्हिन्स करणार, तिला पण, तिच्या वडिलांना पण, तिच्या आईला पण मी कन्व्हिन्स करणार आणि त्यांच्या संमतीनेच लग्न करणार.
पाय बा, पण अवघड वाटते बापा, अवघड वाटते, कठीण काम आहे, कठीण काम आहे. तरी पण आता काय म्हणू, लगे रहो <laughs> लगे रहो मुन्ना भाई, लगे रहो, लगे रहो. चल मग मी जातो बाबा, तू लागून लागून राहतो कर आता काय करतो तर, पण वाईट साईट करजो नको बाबा काहीतरी. हा
नाही नाही मावशी, मी वाईट काहीच नाही करणार. मी वाईटातला आहेच नाही. मी वाईट करायला इथं आलोच नाही. मी जे करणार ते चांगलंच करणार.
बरं बाबा, जातो मी मा घरी. लगे रहो तुम मुन्ना भाई, लगे रहो.
घे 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 चारा काय, घे घे. मी उपाशी आहे बा, पण तुले चार तुम्ही. घे घे घे, काय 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 काय. ऐ लफंग्या, काय करून आला बे इथं? निघतो का नाही इथून? बापा काऊले चारा देतो. आजपासून मी चारा देत जाईन, गोबर मीच उचलून फेकून देत जाईन, मी झाडू लावत जाईन, सगळं काम मी करत जाईन. पप्पा तुम्ही आराम करा, पापा आराम करा तुम्ही. तू जातो का नाही जात इथून? तुला ते तर नाही माहित लुचाडा लफंग्या, ते काऊ नाही होय, ते बफेलो होय बफेलो. काऊ म्हणून राहायला माय बी इथं. काय तू गोबर उचलशील आणि काय तू चारा टाकशील तिले आणि काय पाणी पाजशील तिले? तुझ्या बसची बात नाही आहे ते. चल निघ इथून, जिथून आला तिथं जाय परत वापस बिलकुल.
बापा तुम्ही मला चान्स तर द्या फक्त, मी सगळं काम व्यवस्थित करेन बरोबर. तू चुपचाप तसा तुझ्या पायानं जातो का तुले हाकलू का तुले मारून हाकलू, तुले काय करू तू सांग आता. फालतू मा जीव खवडवू नको तू. हा लय तू राग आणून राहिला कालपासून. आता सांगून राहिलो मी, चुपचाप शांततेनं सांगून राहिलो. आता दिवस निघाला, सकाळची पहार आहे, मी शांततेनं सांगतो, तू आताच्या आता जिथून आला तिथं चालला जाय आणि बस. तू सुखानं राह, मा पोरीले सुखानं राहू दे आणि आम्हाला सुखानं राहू दे. हे इथं फालतूचे हे फालतूगिरी करून तू माय मन जिंकशील असं होणार नाही. हे पिक्चर नाही वय, हे पिक्चर नाही वया का तू काम करशील हा सगळं आणि मी म्हणून मग कामाचं आहे तर चला लग्न करून देतो. पिक्चर नाही वय चालू आहे इथं. काय जिंदगी वय आहे, जिंदगी वय. हो, पिक्चरातलं नाटक इथं दाखवू नको इथं फालतूचा. तसं नाही बाबा, तसं नाही, मी पिक्चरातलं नाटक नाही दाखवत. मी खरं प्रेम करतो तुमच्या पोरीवर, कल्याणीवर मी खरं प्रेम करतो. तिच्यासाठी मी काही बी करू शकतो, काही बी काही बी काही बी काही बी करू शकतो मी तिच्यासाठी. मी खरं प्रेम करतो. मी सिद्ध करून दाखवन बाबा तुम्हाला, मी सिद्ध करून दाखवन मी किती प्रेम करतो कल्याणीवर. बापा तुम्ही एक दिवस स्वतः म्हणाल का लग्न कर महापोरी संग, बस. तू जातो का लाव पोलीस स्टेशनले फोन, सांग. लावू का पोलीस स्टेशनले फोन, बोलवू का? का आम्हाला या त्रास देऊन राहिला म्हणून? तू कसा पोलीस घेऊन आला होता तसं मी बोलवू का पोलीस, सांग. स्वतःच्या पायानं जातं का पोलिसाच्या हातानं जातं सांग. पापा मी तुम्हाला त्रास नाही देऊन राहिलो, सांगून राहिलो ना, मी तुम्हाला त्रास नाही देऊन राहिलो. मी फक्त माय प्रेम सिद्ध करून राहिलो. मी किती प्रेम करतो मी सिद्ध करून दाखवन, आणि मी किती चांगला आहो हे बी मी सिद्ध करून दाखवन. तुम्हाला मी कन्व्हिन्स करून दाखवन. मला फक्त करू द्या मी जे करतो ते, बस. काहीच बोलू नका बिलकुल. मी इथंच राहीन, इथून कुठं जाणारही नाही मी. तुम्ही पोलिसाले बोलावा का तुम्ही कोणालाही बोलावा, मी कोणाच्या हाताने जाणार नाही. ठीक आहे चल, तू जिदीवर आला तर तुझी जिद मान्य करतो. तू फक्त 2 दिवस आहे तुझ्यापाशी, फक्त 2 दिवस. फक्त 2 दिवसात तू ना जर मला कन्व्हिन्स करून दाखवलं तर तिसऱ्या दिवशी मी महापोरीचं साक्षगंध तुझ्या संग लावून देईन, बस. शब्द एक, दुसरा शब्द पडणार नाही याच्यावर. बस आहे ना मापाशी 2 दिवसाचा टाइम. बापा आता मी तुम्हाला कन्व्हिन्स केल्याशिवाय सोडणार नाही. तुम्ही स्वतः तुमच्या पोरीचं लग्न महासंघ करून द्या आणि ते बी धूमधडाक्यानं. हो जा, तुझा टाइम चालू होते आता. मा घरी तुले जेवायला भेटणार नाही, तुले पाणी देणार नाही कोणी. हे अपेक्षा ठेवजो नको का मा घरून तुले जेवायला भेटन. मा पोरी संग बोलायचं नाही बिलकुल. आता सांगून देतो तुले, तुले जे काही करायचं आहे तू एकटा कर. मा पोरीले लपून लपून ब्लॅकमेल करजो नको, तिच्यापासून जेवण मागून घेजो खाजो नको. तू कुठेही काय उपाशी मर, काही कर, आमच्या मा घरी तुले जेवण भेटणार नाही, पाणी भेटणार नाही, बस. मग 2 दिवसात तू काही बी कर. मानला तर ठीक, नाही मानलो मी तर चुपचाप आपला रस्ता पकडतो. पप्पा मंजूर आहे, मंजूर आहे, मैं कुछ भी, मैं भूखा रहने के लिए तैयार हूँ. मी उपाशी राहीन, मी उपाशी राहतो, मग प्रेमा खातीर मी काही बी करू शकतो. उपाशी राहीन मी, पण मी सिद्ध करून दाखवन, तुम्हाला कन्व्हिन्स करून दाखवन. खाय चारा खाय तो नाही नाही बफेलो म्हणते, बफेलो खाय खाय चारा खाय. मी प्रेम केलो म्हणून मी उपाशी राहतो. बफेलो तू प्रेम केलं का कोणासोबत? तू काऊन उपाशी राहतो? खाय चारा खाय, खाय खाय चारा खाय. पागल आहे मा भिंत, पागला संग देऊ का मा पोरीचं लग्न करून काहीतरी? मी होतोच नाही ना कन्व्हिन्स, तू काही बी कर ना.
कल्लीचे बाबा काय होय भैया, ह्या काय कोणी आपल्या घरचा माणूस होय काय? त्याला कायले कामं सांगून राहिले तुम्ही? तो कायले कामं करून राहिला? कायले तो म्हशीले पाणी पाजून राहिला? काही गरज?
मी कायले त्याला काम सांगून राहिलो बुवा, मी नाही सांगितलो, तो स्वतःच्या मनानच करून राहिला. सकाळी सुटला, शेण फेकलं त्यानं आणि म्हशीले चारा टाकला, म्हशीले चारा टाकला आणि पाणी पाजायला चालला. आणि मी बोललो त्याले, बोललो मी काही गरज नाही म्हटलं करायची, आताच्या आता निघितून.
हो ना, निघ म्हणा इथून, काही काम करायची गरज नाही म्हणा तुझीवाली.
अरे बुवा, तो म्हणते मला करू द्या म्हणते, मी जे करतो ते करू द्या म्हणते. मी 2 दिवसाची त्याला मोहलत दिली, 2 दिवसाचा टाइम दिला, 2 दिवसाच्या टाइमात तो मला कन्व्हिन्स करून, हा असं मी काही करून म्हणते तर तुम्ही स्वतःहून तुमच्या पोरीचं लग्न मा संग लावून द्या असं करून म्हणते मी. तर कर म्हणतो, काय करतो तू? 2 दिवस दिले मी त्याला, 2 दिवस, तिसऱ्या दिवशी जर मी कन्व्हिन्स नाही झालो तर तुला जावं लागन म्हटलं, आणि झालं तर लग्न लावून देईन म्हटलं पोरीचं, असं बोललो. करू दे आता जे करते ते.
ओ कायले तरी तुम्ही फालतूचे नाटक बोलावा, पोलीस आले ना घेऊन जावाले लावा. हा तरात देते म्हणून, आणि मग त्यांना काही अट बापा कायले तरी आता 2 दिवस मग त्याला खावा प्यावाले देईन का आता 2 दिवस मी?
नाही नाही नाही, बिलकुल नाही, बिलकुल त्याला पाणी बी द्यायचं नाही घरचं आपल्या, पाणी बी नाही त्याला, खावाचं बी नाही, बिलकुल नाही. ते मी म्हटलं त्याला देणार नाही म्हटलं बिलकुल. ठीक आहे म्हणे, मी उपाशी राहतो म्हणे. राय म्हणलं, उपाशी राय, मर काही कर, मले मतलब नाही म्हटलं. तर आता करू दे त्याला त्याच्या मतानं काय करते ते, लक्ष नको देऊ. बरं मी जातो वावरातून येतो, मी भारा घेऊन येतो म्हशीसाठी.
हो आण बापा आण जा. अहो मग आता तो असाच आपल्या घराभोवताल फिरन काय, असेच कामं करन का तो मंदा मंदात?
करू दे त्याला, काय करते त्याला त्याचं करू दे. 2 दिवस आहे ना, सहन करून घे, तिसऱ्या दिवशी पळतेस तू.
हो ठीक आहे, जा मग घेऊन या भारा. आत्ता बापा आता कुठेही जायचं असलं तर दरवाजा लावूनच जा लागन मध्ये, तर मग नाही तर भेव आहे ना चोरीगिरी करून पयाचं होय, काही भरोसा नाही. कल्याणी दरवाजा लावून देऊ अंदरून, मी चालली, मी तिकडे जराशी बाहेरून येतो मी.
होय मी करतो पण तुझा. गेलं काय तर गेलं काय होते पोरग फारांचं? हो इंदिरा त्या मैत्रिणीचा भासा हाय ना हो, हाय. कुठं जाते का तो? तो कल्याणी संग लग्न केल्याशिवाय मानत नाही तो. मी गेलती ना, मी काल गेलती, अंगणातच बसला होता रातच्या ना, अंधार अंधारात गेलती त्या मुन्नीले आणि त्या शामरावले त्याला माहीतच नाही. मी बाहेरच बसला होता, मी गेलती तर समजावली मी, कायले मागं लागला असं तसं. मग काय म्हणे तो, तू मानलं काय तर जाईन म्हणे काय तर गेला मग, असं गेला असं मग सकाळी उठून. हो नाही गेला, नाही मानला तो, मानलाच नाही ना, जाईन कसा? नाही गेला. हे आपल्या हिचीच गलती आहे, कल्याणीचीच गलती आहे, त्या पोराची काहीच चूक नाही बिचारायची, हिची गलती आहे. पहिले ये ना त्याला लोभवलं, मग आता कोणताही पोरग लोभवल्यावर तर लोभतेच. हा ये ना होय ना, ये ना होय, पहिले फोन मेसेज केले मार, आणि मग आता नाही म्हणते. हो मग आता मानते का तू? आता तो नाही मानत आता लग्न केल्याशिवाय. आणि शामराव भाऊ बी मानत नाही, शामराव भाऊ बी लग्न करून देत नाही ना, मुन्नी मानत. येऊन राहिली, येऊन राहिली मुन्नी येऊन राहिली, चुप राह.
काहून हो, कामाला नाही गेला का आज? हो इंदिरा, गेले नाही ठेल्यावर?
जातो ना, जातो ठेल्यावर जाच लागते मला, जातो ना आता. हे इथं उभ्या दिसल्या म्हणून मी थांबली, जातच होते मी, जातोच ना आता. रमाचाही वाच आहे, तिथं वाचच राहते, घुसळून घुसळून करत राहते ते. काय म्हणते हो जवाई मुन्नी?
कायचा जवाई वा, काही बी बोलतं काय गंगा? मग ते बोललं म्हणजे मग तर तुया मोठी झोमते. कायचा जवाई, कुठचा जवाई, काहीतरी बोलतं.
नाही आता आता इथंच आहे तर म्हणलं मानली असन तू देशील लग्न करून तर होईनच ना जवाई, आज नाही उद्या.
कोण लग्न करून देते त्याच्या संग? काहीतरी बोलतं तर राही ना 8 दिवस इथंच मरण तो उपाशी तापाशी. आणि आला टाइम ना राग गेला ना तर पोलीसले फोन लावून देईन मीच आणि बोलावून घेणं घेऊन जा आले लावून. हो जास्त पण जवाई जवाई आता बोलली तू, डबल बोलू नको त्या संग, मग पुरं गाव बोलन.
मुन्नी मी काय म्हणतो, त्याले कनी त्या पोराले राहू द्या. हा काहीपर्यंत राहते तो उपाशी तापाशी, पैसे असन तर खाईन नाही तर उपाशी राहीन, तर राहू द्या त्याले. आणि त्याले त्रासच नको द्या, बिलकुल त्रास नको द्या त्याले, नाही तर उलटा तोच केस टाकन.
नाही नाही हो विमलाताई, नाही कायले त्रास देऊ, नाही त्रास गिरास नाही देत बापा. हाय तो त्याच्या करते काम करून राहिला.
काम कायले सांगतो त्याले, काम नको सांगू नाही तर म्हणून काम घेतलं मायापासून आता द्या लग्न करून, काम नको सांगा त्याले.
नाही हो विमलाताई, काम कोण सांगते त्याले, तो त्याच्या मनानच करून राहिला ना. त्याले असं वाटत असन कमी कामं करू लागन तर हे लोक तयार होऊन जाईल आणि कल्याणीचं लग्न करून देईन असाच म्हणून राहिला. 2 दिवस दिले मग त्याले कल्याणीच्या बाबानं, 2 दिवसात जर तू न मला तयार केला तर तिसऱ्या दिवशी मा पोरीचं लग्न तुझ्या संग लावून देतो, आणि जर मी तयार नाही झालो 2 दिवसात, तू करू नाही शकला मला तयार, तर तू चुपचाप चालला जाजो असं बोलले. तर हो म्हणते तो. 2 दिवस दिले त्याले, तर 2 दिवस राहीन तो, करन तो त्याच्या मनानं. मी काही ध्यान नाही देणार, लक्ष नाही देणार, खाणं पिणं आम्ही देणार नाही त्याले. मा घरचं एक घोटही पाणी देणार नाही त्याले आणि एक घासही जेवायला देणार नाही. उपाशी राहतो म्हणते, उपाशी राहतो म्हणलं तर राहतो म्हणते, उपाशी राहतो म्हणते, राय म्हणलं उपाशी.
आणि मग जर खरंच कन्व्हिन्स केलं तुम्हाला तर मग देईन का लग्न करून शामराव भाऊ त्याच्यासोबत कल्याणीचं?
हो होतच नाही ना तयार तो, काही बी करे, कितीक बी काही करेन तो, तरी आम्ही तयार होत नाही. अन्न कल्याणीचे बाबा बी तयार होत नाही, त्याला तिसऱ्या दिवशी जावाच लागते. आता तो ऐकूनच नाही राहिला. कल्याणीचे बाबा काल बी बोलले, आज सकाळीच बी बोलले, तो ऐकूनच नाही राहिला तर मग त्याला दिले 2 दिवस, कर तू काय करतं तर, आम्ही तयार होतच नाही ना, त्याला जावाच लागते ना.
मग आता दिवसभर कुठं राहीन हो तू? दिवसभर रातभर, काल रातभर कुठं राहिला तर?
बसला होता अंगणात, अंगणात बसला होता दिवसभर राहीन कुठेही बसला, रातभर राहीन कुठेही बसला, मला आम्हाला मतलबच नाही, लेणं देणंच नाही.
कल्याणी, ए कल्याणी, मला माहित आहे तू आता आहे, तू दरवाजा उघड, प्लीज ओपन the door. मला बोलायचंय तुझ्याशी, उघड दरवाजा, उघड, मला बोलायचंय, बोल माझ्याशी, बोल.
काय बोलायचं आहे तुम्हाला? मला नाही बोलायचं ना, मी म्हटलं ना मला नाही बोलायचं. तर तुम्हाला काय, तुम्ही जात काऊन नाही? तुम्ही जा ना प्लीज ऋतिकजी, तुम्ही चालले जा. काऊन तुम्ही तुमच्या जीवाचे हाल करता? काऊन त्रास करून घेऊन राहिले तुम्ही स्वतःच्या जीवाले? तुम्ही चालले जा, तुम्हाला ना माझ्यापेक्षा चांगली सुंदर मुलगी भेटल. मी काय अशीच आहो.
तुझ्यापेक्षा सुंदर तर भेटून जाईल, ठीक आहे, गोरीपान, नाक नक्षा सुंदर भेटून जाईल, पण मनानं सुंदर नाही भेटणार तुझ्यापेक्षा, तुझ्यासारखी स्वभावानं नाही भेटणार तुझ्यासारखी. म्हणून मला तूच पाहिजे. मी 2 दिवस दिले मला तुझ्या बाबांनी आणि 2 दिवसात तिसऱ्या दिवशी आपलं लग्न ठरलं म्हणून समज.
तुम्ही कितीही काही करा, बाबा तयार नाही होणार. तुम्हाला काहून नाही समजत तुम्हाला? तुम्ही जा ना, तुम्ही टाइम वेस्ट करत आहे तुम्ही स्वतःचा आणि माझा.
No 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 Kalyani, no, time waste नाही. जीवनाचा सत्य भाग आहे हा, टाइम वेस्ट नसतो. आणि हे बघ कल्याणी, मी पप्पाला तयार करणार आणि जर पप्पा हो म्हणले तर तू आहे ना तयार? तू आता पण प्रेम करते ना माझ्यावर की नाही? की झालं ते मेसेज फेसबुक तेच होतं, खरं नव्हतं का?
नाही, तसं नाही, तर बाबा नाही म्हणतात म्हणून. बाबा तयार झाले तर मग माझं काय, मी पण तयार होऊन जाईल. पण बाबा तयार नाहीत ना, मग मी माझ्या बाबाच्या शब्दाच्या समोर मी जाऊ शकत नाही ऋतिकजी, आता सांगते मी. बाबा जसं म्हणून तसं मी करणार. हो ठीक आहे, झाली माझ्यानं चूक झाली आणि चूक माणसाकडूनच होते, मनुष्याकडूनच चूक होते, माझ्यानं पण झाली, पण मनुष्याकडून झालेली चूक सुधरवता पण येते. तर मला ती चूक सुधरवायची आहे. चूक घेऊन बसायचं नाही मला जीवनभर. मी जर माझ्या आई बाबांच्या मनाविरुद्ध तुमच्यासोबत लग्न केलं तर माझे बाबा दुःखी होईल, माझी आई दुःखी होईल आणि माझ्या आई बाबांना दुःखी करून मी कशी काय सुखी राहू, हे काहून नाही समजत तुम्हाला?
समजते कल्याणी, मला सगळं समजते, मला नको शिकवू, मला सगळं समजते. मला समजलं नसतं ना तर तिकडच्या तिकडून मागच्या वेळेनं जेव्हा मी आलो ना तेव्हाच तुला घेऊन गेलो असतो, पण मी घेऊन गेलो नाही. मी पण माझ्या मम्मीला कन्व्हिन्स केलं, खूप प्रयत्न केले मी, तेव्हा माझी मम्मी इथे येण्यासाठी तयार झाली. आणि काय गरज होती मला माझ्या मम्मीला कन्व्हिन्स करून तयार करून इथं आणायची? मी माझ्या मम्मीच्या विरुद्ध पण इथं राहून मी तुझ्यासोबत लग्न करू शकलो असतो, पण मी नाही केलं. मला पण समजते आणि आता पण मी तुला घेऊन जाऊ शकतो, एवढी ताकद आहे माझ्यामध्ये, मी तुला घेऊन जाऊ शकतो, पण मी नाही नेणार. तुझ्या बाबाच्या विरोधात जाऊन मी तुला नाही नेणार. तू दुखी राहशील, मग माझ्यासोबत कशी सुखी राहशील, मी कसा सुखी राहू, आपला संसार कसा सुखी राहणार मग? मला समजते सगळं, मला समजते, म्हणून तर हे एवढं सगळं सुरू आहे. तर 2 दिवस दिले मला पप्पांनी, 2 दिवस दिले तर बघ तू 2 दिवसात मी काय करतो. तिसऱ्या दिवशी आपलं लग्न ठरलं म्हणून समज. तयार राह, उद्या कपडे गिपडे घेऊन येतो मस्त.
ठीक आहे, करा तुम्ही. 2 दिवस दिले ना बाबांनी, करा तुम्ही कसं काय कन्व्हिन्स करता काय करता तर बघा. मग बाबा तयार झाले तर मग माझं कमी पण तयार होणार मग. पण हे बघा ऋतिकजी, लग्न करून मी तुमच्या गावी तिथे येणार नाही, मी इथेच राहणार. आताच सांगते तुम्हाला, मंजूर असेल तर करा, नाही तर आताच्या आता जा, मी इथेच राहणार बस. लागल तर तुम्ही इथे ये जा.
पाहू मग पुढची पुढं पाहू, 2-4 वर्ष इथं राहू, नंतर मग जाऊ.
ठीक आहे मग.
कल्याणी, आता पप्पा घरी नाही, मम्मी घरी नाही, देतो का जरासं जेवायला? भूक लागली, काल रातपासून काहीच नाही खाल्लो मी, तर भूक लागली, तर then जरासं भाजी पोळी दे आणि पाणी दे, जेवून घेतो. देतो का?
ठीक आहे, देतो, बसा.